नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 19 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन पत्रक पुढील प्रमाणे पाहूयात. सदरच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे तसेच अधिदान व लेखा अधिकारी मुंबई तसेच वरिष्ठ कोषागार अधिकारी सर्व सर्व जिल्हा कोषागार अधिकारी, सर्व उपकोषागार अधिकारी यांना वित्त विभागाच्या दिनांक 19 मार्च 2024च्या परिपत्रकानुसार ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरच्या परिपत्रकानुसार संचालनालय लेखा व कोषागारे अधीनस्थ सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की आर्थिक वर्ष सन 2024 ते 25 दिनांक 1 एप्रिल 2024 पासून पूर्ण क्षमतेने ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्यात येणार आहे. यामुळे प्रदानाचे इतर सर्व पर्याय, यामध्ये ECS, NEFT, CMP, fast plus etcetera बाबी आर्थिक वर्ष सन 2024 ते 25च्या प्रदानाकरिता दिनांक 1 एप्रिल 2024 पासून बंद, डिॲक्टिवेट करण्यात येणार आहेत. याची सर्व कार्यालयांनी यापूर्वी सूचित केल्यानुसार ई कुबेर प्रणाली दिनांक 1 एप्रिल 2024 पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी आवश्यक ती सर्व पूर्वतयारी आपल्या स्तरावर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 19 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.